नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर कालच्या तासिकेमध्ये आपण बघितलं होतं स्थानिक किमतीचा अंक शोधणे. आज आपण बघणार आहोत हस्तांदोलन किंवा सामने, संघ, खेळ हे शोधणार आहोत. तर आपण पहिलं क्वेश्चन क्रमांक पहिला बघूया. एका संघात एकूण 25 खेळाडू आहेत. हे बघा, एका संघात एकूण 25 खेळाडू आहेत. सामना संपल्यावर प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलन होतात? 25 खेळाडू आहे आणि प्रत्येकजण प्रत्येकांशी एक एकदा हातात हात देतात. तर आता आपण काढूया. आता याचं सूत्र काय आहे? एकूण हस्तांदोलन किंवा सामने. आता इथे यन कंसामध्ये यन मायनस 1 भागेला 2 हे झालं याचं सूत्र. आता याच्यामध्ये आपण काढूया. आता इथे यन म्हणजे काय आहे? 25. हां, 25 मायनस 1 होणार 24. मग आपण या सूत्रामध्ये बसवायचं आहे 25 गुणेला 24 भागेला 2. बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही 4. आता 25 आणि 25 आणि 12चा गुणाकार करून घ्यायचा. 25 दोन्ही 50, उरले 5, 25 एक 25 आणि ते 5 30. मग आपलं उत्तर आलेलं आहे. आपले हस्तांदोलन किंवा सामने किती झालेले आहेत? 300 झालेले आहेत. आता प्रश्न क्रमांक 2. एका संघात एकूण 20 खेळाडू आहेत. सामना संपल्यानंतर प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलन झाले? आता याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला 20.
20 गुणेला 1 मायनस करायचं आहे आपल्याला, तर 19 भागीला 2. आता भाग द्या, बे एक बे, हा 0 जसाच तसा. आता 10 गुणेला 19 गुणाकार करा, 190. मग आपले हस्तांदोलन किती झालेले आहेत? 190. आता आपण थोड्या वेगळ्या पद्धतीनं शोधूया, थोडी वेगळी पद्धत आहे. आता इथे दिलेलं आहे एका स्पर्धेत एकूण 210 सामने खेळले गेले, तर प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा सामना खेळला तर खेळाडू हजर किती? आपल्याला खेळाडू विचारलेले आहेत. आता याच्यामध्ये हे 210 सामने जे आहेत, 210 गुणेला 2, 210 गुणेला 2 केल्याच्या नंतर गुणाकार काय येणार? 210 गुणेला 0 बे एक बे आणि बे दोन्ही 4, 420, 420 आलेला आहे. तर मग 420च्या पुढील, आता हे 420, 420च्या पुढील पूर्ण वर्गसंख्या शोधायची. यासाठी आपल्याला वर्गपाठ असणे आवश्यक आहे. गणित येऊन जमणार नाही, वर्गच पाठ नसले तर कसं गणित काढणार तुम्ही? तर आपल्याला 420च्या पुढील वर्गसंख्या विचारली, तर आपल्याला आधीची 20चा वर्ग काय येतो? 20चा वर्ग आहे 400. मग 400 येणार का नाही? 400च्या समोरची. मग 21चा वर्ग काय येतो? 20चा आला 400, 21चा येणार 441. मग आपल्याला आहे ना 20, हे 420च्या समोरची वर्गसंख्या, मग आपलं उत्तर येणार 441 नाही येणार उत्तर आपलं. आपल्याला खेळाडू विचारलेले आहेत, खेळाडू आहेत 21.
आता प्रश्न क्रमांक चौथा, एका मेजवानीत एकूण 136 हस्त आंदोलन झाले. प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण व्यक्ती किती, म्हणजे खेळाडू किती? हे सॉरी, ते मेजवानीत म्हणजे जेवण करण्यासाठी लोक आलेले आहेत. 136, 136 गुणिला 2. आता याचा गुणाकार करून घ्या. बेसक 12, उरला 1, बे त्रिक 6, 6 आणि 1 7, बे एक बे. मग इथे आले 272. 272च्या पुढील वर्गसंख्या, 272च्या पुढील वर्गसंख्या मग आपल्याला शोधायची आहे. तर मग आता इथे 16चा वर्ग काय दिलेला आहे? 256. मग आपल्याला 272च्या पुढील वर्गसंख्या शोधायची आहे. तर मग 17चा वर्ग बघूया आपण काय येतो. 17चा वर्ग आहे 289. मग आपल्याला मिळाली ना संख्या, आपल्याला 272च्या पुढील पाहिजे होती. तर मग 17चा वर्ग 289 आणि 18चा जर वर्ग घेतला तर तो मोठा पडतो, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे 17. म्हणजे या मेजवानीमध्ये एकूण किती व्यक्ती होते? 17. इथेच आपण थांबूया. जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या चॅनलमध्ये तुमचे नवोदयचे तिन्ही पण घटक घेतले जातील, गणित, मानसिक क्षमता चाचणी आणि मराठी. तर मराठीमध्ये सामान्य ज्ञान येणार आहे, सॉरी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि उतारे येणार आहेत. मानसिक क्षमता चाचणीमध्ये आकृत्या आणि अंकगणितमध्ये नफा तोटा, रेल्वे, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत ह्या सगळ्या गोष्टी येणार आहेत, अपूर्णांक. धन्यवाद.